एकदा एक सून सासूच्या त्रासाने कंटाळते. आता मात्र सासूला मारावे या विचाराने ते आपल्या जवळच्या मैत्रिणीला विचारते. तिची मैत्रीण म्हणते की मी तुला एक विष देते, जे हळूवार 6 महिन्यात सासूला समाप्त करेल आणि तुझ्या घरच्यांना तुझ्यावर अजिबात संशयसुद्धा येणार नाही. पण एक प्रॉब्लेम आहे, हे विष तेव्हाच काम करेल जेव्हा तू ते तिला प्रेमाने देशील. त्यानंतर ती ते विष घेऊन घरी जाते. ठरल्याप्रमाणे रोज सून प्रेमाने सासूला चहात विष देते आणि 4 महिन्यातच सासूवर परिणाम होतो. या दरम्यान सासू पण तिच्याशी आपल्या मुलीप्रमाणे खूप प्रेमाने वागायला सुरुवात करते. परंतु खोटं प्रेम करताना सुनेला खरंच आपल्या सासूबद्दल प्रेम निर्माण होतं, पण सुनेला मात्र आता पश्चाताप होतो. तेव्हा तिची मैत्रीण तिला म्हणते की घाबरू नकोस, मी तुला जे विष म्हणून दिले होते ते विष नसून ती प्रोटीन पावडर होती. तू जेव्हा प्रेमाने तिची सेवा केलीस तेव्हा तीही बदलली, तुझ्याशी प्रेमाने वागायला लागली आणि तूही बदललीस. तर मित्रांनो, या छोट्याशा गोष्टीत आपल्याला हेच शिकायला मिळते की या जगात सर्वजण प्रेम शोधत आहेत, म्हणून प्रेम करण्यास मागे पुढे बघू नका. म्हणून निस्वार्थ प्रेम कराल तर परत फक्त प्रेमच मिळेल. सर्व रुसवे फुगवे, भांडणे सर्व विसरून आपल्या जवळच्या आजूबाजूच्या सर्व लोकांशी प्रेमाने राहा, प्रेमाने वागा. हे जग खूप सुंदर आहे, सुंदर राहा. धन्यवाद.